हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 28वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर या 28व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण आपल्या स्वतःच्या विभूतींबद्दल अर्जुनाला सांगत आहेत. वाचूया. आयुधानाम अहम वज्रम धेनूनाम अस्मि कामधुक् प्रजनश्च अस्मि कंदर्पः सर्पाणाम अस्मि वासुकिः. भाषांतर: सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे. म्हणजे प्रजेचं उत्पादन करण्यास कारण असणारा कामदेव मदन मी आहे आणि सर्पांमध्ये वासुकी मी आहे. तर आयुधानाम म्हणजे काय आहे? हे सगळे शस्त्र आहेत, त्याच्याबद्दल म्हटलं आहे. तर गीताभूषण टीका आहे, ती वाचूया आपण. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, सर्व आयुधांमध्ये म्हणजे सर्व शस्त्रांमध्ये मी वज्र आहे. तर हे जे शस्त्र आहे ते इंद्राकडे असतं. पुढे भगवंत म्हणतात, मी ती कामधुक आहे. आपण वाचलं ना, धेनुनाम अस्मि कामधुक, तर मी ती कामधुक आहे जी व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांना पूर्ण करणारी आहे. तिला म्हटलं जातं सुरभी, सुरभी गाय. पुढे भगवंत म्हणत आहेत, मी तो काम आहे ज्याने संतती उत्पन्न होते. तर दुसऱ्या ओळीत आपण वाचलं बघा, प्रजनः च अस्मि कंदर्पः. तर हे जे वाक्य वाचलं प्रजनः च, तर तो च शब्द आहे त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की या वाक्यातील च या शब्द, या च या अक्षराचा अर्थ आहे की केवळ इंद्रिय तृप्तीसाठी केले जाणारा काम मी नाही. तर भगवंत म्हणत आहेत की कोणता काम मी आहे? जो केवळ प्रजननासाठी वापरला जातो, उपयोगात आणला जातो, तो काम मी आहे. पण इंद्रिय तृप्तीसाठी केला जाणारा जो काम आहे तो मी नाही. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण शेवटी लिहितात की सर्पांमध्ये मी वासुकी आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत. तर हा जो वासुकी आहे त्याचं वर्णन श्रीमद भागवतमचा जो 8वा स्कंद आहे त्यामध्ये येतो. तर हा जो वासुकी आहे त्याला सहस्रावधी तोंड आहेत, हजारो मुख आहेत आणि हजारो डोळे आहेत आणि अतिशय आकाराने तो मोठा आहे, लांब लचक प्रचंड असा आहे. आणि देव आणि असुर यांनी जेव्हा क्षीरसागर जो आहे त्या समुद्रामध्ये मंथन करायचं ठरवलं, समुद्र मंथन करायचं ठरवलं, तेव्हा त्यांना अमृताची अपेक्षा होती. तर त्यासाठी आता मंथन करतो, जसं आपण दह्याचं मंथन करतो तर रवी लागतो, रवी, आणि मग ताक दही आपण घुसळतो, तर मग दोरीने, पूर्वीच्या काळी बघा आपण यशोदा मैयाचं चित्र पाहिलंय, तर ती दोरी अशी त्या रवीभोवती गुंडाळली असते आणि खेचली जाते अशी. तर तसा रवी म्हणून मंदर पर्वत आहे त्याचा वापर केला गेला आणि या मंदर पर्वताच्या भोवती दोरी म्हणून जी वापरलं गेलं तो आहे वासुकी सर्प, जो आकाराने प्रचंड मोठा होता. तर भगवंत या श्लोकामध्ये म्हणतात सर्पांमध्ये वासुकी मी आहे. <clears throat> तर आपण आता तात्पर्य वाचूया. वज्र हे खरोखर शक्तिशाली शस्त्र आहे आणि ते श्रीकृष्णांच्या शक्तीचे प्रतीक आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी या 10व्या अध्यायाच्या 20व्या श्लोकापासून अर्जुनाने विचारलंय, त्यामुळे स्वतःच्या विभूतींबद्दल, ऐश्वर्यांबद्दल, शक्तीची जी प्रतीकं आहेत त्यांच्याबद्दल माहिती द्यायला सुरुवात केली आहे. तर अर्जुनाने 10.16 आणि 17मध्ये भगवंतांना विनंती केली होती. तर आपण 10.16 आणि 17 हे जरा बघूया, <clears throat> Arjun काय म्हणाला होता ते. 10.16चं भाषांतर वाचते आहे. अर्जुन म्हणतो आहे, ज्या दिव्य ऐश्वर्यांद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. 10.17मध्ये पुढे अर्जुन म्हणतो आहे, हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपांमध्ये मी तुमचे स्मरण करावे ते मला तुम्ही सांगा. आणि त्यामुळे भगवंत अर्जुनाला हे सगळं स्वतःचं ऐश्वर्य सांगत आहे. प्रमुख प्रमुख ऐश्वर्य आहेत ती सांगत आहेत. म्हणून आपण आता हे वाचलं ना तात्पर्याच्या पहिल्या ओळीत की वज्र जे आहे ते खरोखरच अगदी शक्तिशाली असं शस्त्र आहे आणि ते शस्त्र आहे ते श्रीकृष्णांच्या शक्तीचं प्रतीक आहे. आता पुढे वाचूया आपण. परम व्योमातील कृष्ण लोकांमध्ये अशा गायी आहेत की ज्यांचे दुग्ध दोहन केव्हाही करता येते आणि त्या गायी हवे तितके दूध देतात. तर भगवंत म्हणत आहेत ना पहिल्या ओळीत, धेनूनाम अस्मि कामधुक. तर परम व्योम हा शब्द आपण आता वाचला, तर परम म्हणजे श्रेष्ठ आणि व्योम म्हणजे आकाश. तर श्रेष्ठ आकाश म्हणजे आध्यात्मिक आकाश. आपण हे भौतिक जगतात आहोत आणि आध्यात्मिक जगत जे आहे अगदी वर आहे ते, आणि तिकडच्या आकाशाला म्हणतात आध्यात्मिक आकाश, परमव्योम. तिथे अनेक सारे ग्रहलोक आहेत. त्यातला सर्वात उच्च जो वरचा ग्रहलोक आहे त्याला गोलोक वृंदावन म्हणतात, कृष्णलोक सुद्धा म्हणतात. तर असा हा जो परमव्योमातील कृष्णलोक आहे तिथे अशा गायी आहेत ज्यांचं दुग्ध दोहन म्हणजे ज्यांचं दूध केव्हाही काढलं जाऊ शकतं. तर अशा ह्या गायी आहेत त्या कधीही दूध देऊ शकतात. सामान्यतः आपण या भौतिक जगतात गायी बघतो तर सकाळी एकदा त्या दूध देतात, काही गायी संध्याकाळी सुद्धा दूध देतात. पण ह्या ज्या कृष्ण लोकातल्या ज्या कामधुक सुरभी गायी आहेत त्या कुठच्याही वेळी त्यांचं दुग्ध दोहन करू शकतो आपण. आणि किती दूध देतात? हवं तेवढं त्या दूध देतात. तर <clears throat> असे हे जे गायी आहेत या सुरभी गायी, तर गायीला संस्कृतमध्ये गो म्हटलं जातं, गोमाता. हां, तर या गायींवरून भगवंतांच्या धामाचं नाव पण आहे गोलोक. तर भगवंत आपल्या धामामध्ये ह्या गायींचं पालन करतात. तर भगवंतांना गायींवरून नाव काय आहे? गोपाल आहे, गोविंद आहे.
तर वैष्णवाचार्य समजवतात की कधी कधी आपल्याला खूप दूध प्यायची इच्छा असते, मात्र काय आहे, अतिशय कमी आपल्याकडे दुधाचा पुरवठा असतो. मात्र जर गोलोक वृंदावनात आपण गेलो, भगवान श्रीकृष्णांची दृढपणे या जीवनात भक्ती केली आणि भक्ती पूर्ण झाली आहे, भगवंतांना आपण संतुष्ट केलं आहे आपल्या दृढ भक्तीने, तर आपण मग भगवंतांच्या धामात जाऊ आणि मग ही दूध कमी पडतंय अशी समस्या राहणारच नाही. ह्या ज्या सुरभी गायी आहेत त्या अतिशय चवदार, शुद्ध असं दूध देतात. तर तिथे गोलोक वृंदावनमध्ये या दुधाचे अनेक सारे पदार्थही उपलब्ध आहेत. <clears throat> तर ही माहिती हे वैष्णव आचार्य आपल्या प्रवचनात देतात. तर पुढे वाचते आहे, अर्थात अशा गायी भौतिक जगतामध्ये नाहीत, परंतु त्या कृष्ण लोकामध्ये असल्याचा उल्लेख आढळतो. अशा गायींना सुरभी असे म्हटले जाते आणि भगवंत अशा अनंत गायींचे पालन करतात. असे भगवंत नेहमीच गोपालन करतात. गोपालनासाठी भगवंतांच्या गोपालनाच्या अनेक साऱ्या लीला कथा आपण ऐकत ऐकतच मोठं झालो आहोत. पुढे वाचूया. कंदर्प, आता हा संदर्भ दुसऱ्या ओळीतला आहे. प्रजन च अस्मि कंदर्पः. तर कंदर्पला कामदेव पण म्हटलं जातं, मदन पण म्हटलं जातं. तर हा जो कामदेव आहे तो काय आहे, उत्पादन, जे जीवांचं उत्पादन करायचं असतं, नवीन पिढी बनवायची असते, तर ह्या कंदर्पाचा त्यासाठी वापर केला जातो, कामदेवाचा वापर केला जातो. वाचते आहे, कंदर्प म्हणजे चांगली संतती उत्पन्न करण्याकरिता कामवासना आहे आणि म्हणून कंदर्प हा श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. तर चांगली संतती म्हणजे काय, अशी मुलं बाळं जी स्वतःच्या जीवनात आदर्श वागणूक ठेवतील आणि वैदिक शास्त्रात सांगितलंय त्यानुसार वागून आपला जो मनुष्य जन्म आहे तो ते सफल करतील आणि आपल्या घराण्याचं, आपल्या मातापित्यांचं सुद्धा कल्याण करतील. अशी ही चांगली संतती निर्माण करणारा जो आहे तो आहे कामदेव.
<clears throat> आणि असा हा कंदर्प आहे तो भगवंतांचा, भगवान श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. पुढे वाचते आहे, कधी कधी केवळ इंद्रिय तृप्तीकरिता मैथुन केले जाते, परंतु असे मैथुन हे श्रीकृष्णांचे प्रतीक असू शकत नाही. तर असं जे फक्त इंद्रिय भोगाकरता केलं आहे तर तसं मैथुन हे श्रीकृष्णांचं प्रतीक नाही. तथापि परंतु चांगल्या प्रजा उत्पादनासाठी केलेले मैथुन म्हणजे कंदर्प होय आणि ते श्रीकृष्णांचे प्रतीक आहे. तर आपण जाणलं आहे की चांगलं प्रजा उत्पादन म्हणजे काय, उत्तम गुणांची मुलंबाळं उत्पन्न करणं. तर ही सगळी मातापित्यांची जबाबदारी आहे. तर असं जे चांगलं प्रजोत्पादन करण्यासाठी केलेलं जो संबंध आहे, जे मैथुन आहे, ते म्हणजे कंदर्प आहे आणि ते श्रीकृष्णांचं प्रतीक आहे. <clears throat> तर आपला हा 28वा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.